नमस्कार मित्रांनो, आज ना आम्ही किरण भाऊ ना दर्शनाला आलो बरं का. इथं एक मंदिर आहे छोटंसं, इच्छापूर्ती शिव मंदिर बरोबर का. आता दर्शन वगैरे करून आपल्या व्हिडिओला चालू केलं बरं का आपण मित्रांनो. समोर एक कंपनी पण आहे, कसला तरी आवाज येऊ राहिला, ओव्हरलोडिंग वगैरे झाला असेल नाही का. समोर असं हिरवगार निसर्ग बघा मित्रांनो, असं खोंड वगैरे लावलंय सर्वच असं खोंड वगैरे, आणि तिथं आंब्याला मोर वगैरे आलंय बरं का असं. आणि कसलं झाड आहे काय माहित नाही मित्रांनो, बरेच असे झाड आहे. एक झाड ओळखीचं आहे, पारिजातच वाटतं, आणि महादेवाच्या स्थानावरती बरं का मित्रांनो. चला तर जाऊया पुढे मित्रांनो आपण आता. आता आपल्याला जायचं हनुमान टेकडी बरं का, खंडेराव टेकडी बरं का मित्रांनो, थोडं चुकलं, खंडेराव टेकडी जायचं आपल्याला, ते हनुमान टेकडीचं लक्षात आलं. तर चला जाऊया मित्रांनो आपण पुढं. आपण आता आहे ना 50 एक किलोमीटर आलोय बरं का. आता थोडंसं अंतर जायचंय, एक कॅम्प रोड म्हणून एक ठिकाण आहे तिथं खंडेराव टेकडी म्हणून बरं का. आणि यावेळेस मित्रांनो किरण भाऊंची गाडी आहे बरं का. दरवेळेस आपल्या व्हिडिओ मध्ये आपण गाडी हेल्मेट वगैरे कंपल्सरी राहतं, एक सुरक्षा म्हणून आपण हेल्मेट वगैरे वापरत असतो बरं का. इथं चिकूचे झाड बघा किती मोठे मित्रांनो, एकदम मोठमोठे झाड आहे चिकूचे, नारळाचे बरेच असे झाड आहे बघा. म्हणजे मोठा बगीचाच आहे बरं का, एकदम मोठा बगीचा आहे चिकूच्या झाडाचा. इकडे देऊळ पण दिसले आपल्याला. आता ते देऊळ मध्ये दर्शन म्हणून घेतलं आपण. तर चला जाऊया पुढच्या साईडला, अजून बराच प्रवास करायचा अजून. व्हिडिओ स्किप न करता बघा मित्रांनो. बघा या समोरच्या साईडला पण चिकूचे केवढले झाड आहे बघा मित्रांनो, एकदम मोठमोठे झाड आहे. आणि खूप असे 7-8-10 वर्षापासून असतील एवढले मोठे झाड आहे मित्रांनो. इथं एक भंगारवाले पण चालले दोन समोरूनच, गाडा टकले टकले चालली ते. आणि सुंदर असं निसर्गाचा आनंद घेत घेत आता आम्ही चाललोय मित्रांनो. पण ते चिकूचे झाड खूप आवडले मित्रांनो, खूप मोठे असे झाड होते ते. तर भारताचा ध्वज बघा आपल्यावाला. आणि इथं पाण्याचं टँकर वगैरे लावलंय, बऱ्याच ठिकाणी बांधकाम वगैरे पण चालू आहे. आणि पेरूचे बगीचा वगैरे, जसा किरण भाऊ का पेरूचा बगीचा आहे ना, तसा इथं पेरूचा बगीचा वगैरे बघा. आणि आपल्याला ते समोरच्या साईडला जायचंय, थोडं जंगलांचाच रोड आहे इथं पण. तर चला जाऊया वरच्या साईडला. आता रेल्वे फाटक लागला आपल्याला, एक रेल्वे निघून गेली नेमकी बरं का. असं परिसर एकदम भारी बरं का मित्रांनो, निसर्गरम्य असं वातावरण आहे बघा याच्यामध्ये. आणि आता हे रेल्वेच्या बऱ्याच अशा गाड्या वगैरे लागल्या. अजून काही फाटक उघडले नाही, आता उघडेल थोड्या वेळामध्येच. अजून दोन डबल रोड आहे, एक रेल्वे गेली मित्रांनो, अजून एक बाकी बरं का, तर पण तो पण दाखवण्याचा आपण प्रयत्न करू. तर इकडे समोरच्या साईडने ट्रेन येऊ राहिली बरं का आता, आणि ट्रेनचा आवाज पण येतोय, बघू शकता तुम्ही नाही का.
आणि भरपूर अशा मोठ्या डब्यांची ट्रेन दिसते.
स्लो मोशन मध्ये काय
नाही तर बघू ना आता किती ट्रेनचे डबे आता बघू आता आपण. आता काही क्षणातच रेल्वेच आली मित्रांनो, आवाज वगैरे येऊ राहिला. एकदमच मोठा असा आवाज येतोय. काही क्षणातच आता आगमन होतंय मित्रांनो रेल्वेचं.
थांबली का काय?
नाही थांबले नाही, येऊ राहिले हळूहळू असं बहुतेक.
मग जोरात
आले मित्रांनो. मित्रांनो ही आपली भारतीय रेल्वे. मित्रांनो हे वेगळेच डबे आले बरं का, माणसांचे डबे नाही याच्यामध्ये. आता हे कंपनीचे डबे काय म्हटलं जातं, काय पार्सल वगैरे असं आलेलं आहे. आम्हाला शंका तर काहीच नाही डायरेक्ट. ही अशी कशी रेल्वे नेमकी?
हे मालगाडी ती,
<laughs> ही मालगाडी होती बरं का मित्रांनो. बरेच डबे आता डबेच नाही इकडे पाठी मागत, एकदम मोकळे.
एवढाच माल गेला मुंबईला.
आणि डायरेक्ट ते चाकच टायरच दिसू राहिले रेल्वेचे चाक, तुम्ही बघू शकता. आणि आता इथं पाठीमागचं शेवटचं तोंड आहे वाटतं मित्रांनो. किरण भाऊ ना आता आम्ही मस्त गुलाबजामुन वगैरे खाऊ राहिलो बरं का. किरण भाऊ इकडे उभे बसलेले आणि आम्ही इकडे समोरच्या साईडला. आता तुम्ही पण गुलाबजामुन वगैरे खायला बरं का. पण आहे ना खंडराव टेकडीच्या रोडला लागलोय बरं का मित्रांनो आता आपण. आणि इथं गाई बघ किती भरमसाठ अशा गाई आहे इथं, पण बऱ्याच अशा गाई चरत असतात. पण खूप सुंदर असा रस्ता बरं का मित्रांनो. आता इथं पण बऱ्याच गाई दिसतात चटाळ पटाळ पंढरपूर वगैरे आलं नाही का. म्हणजे इथं कचरा थोडासा. आणि इथं ग्राउंड बघ कसं आहे मित्रांनो, एकदम सुंदर असं ग्राउंड आहे. बरेच असे स्पीड ब्रेकर टाकलेले आहे इथं. बरं चालवलं पाहिजे मनुष्य मस्त पैकी. असं सुंदर असं जंगलाचा रोड आहे. वडाचे झाड, पारांब्या वगैरे पाहा एकदम मोठमोठे झाड आहे बघा. आणि खूप असा जंगलाचा रस्ता आहे बरं का हा. इथं आमराईचं वगैरे पहा, आमराईचे झाड भरपूर, म्हणजे आंब्याचे भरपूर असे झाड आहे. आणि समोरच्या साईडला पहा कसे हे वडाचे झाड आहे मित्रांनो बघा, वडाचे, पिंपळाचे बरेच असे झाड आहे. आणि अशा जंगलाच्या रोड मधून आपण चाललोय बरं का मित्रांनो. आणि खूप असं मित्रांनो पावसाळ्यात जर इकडे आले तुम्ही कधी, खूप असा सुंदर असा रस्ता आहे बरं का हा.
संपूर्ण असं जंगल आणि वडाचे झाड आहे मोठमोठे, एकदम जुने झाड आहे. यांची हाईट पण बघू शकता मित्रांनो, कमी कमी 700 ते 800 फूट असे उंचीवरचे झाड आहे इथं. आणि ऑक्सिजन किरण भाऊचं म्हणणं आहे आता इथं समोर प्रत्येक गाय आहे बरं का मित्रांनो, बघा ऑक्सिजन जास्तीत जास्त पुरवठा करणार ठीक झाड म्हणजे वडाचं झाड. साईडला मित्रांनो वरच्या साईडला जायचं बरं का आता आपल्याला. ते आता वरच्या साईडला बरं का. आता आपण आलोय खंडेराव टेकडी, खंडेराव महाराजांची जी टेकडी मित्रांनो, जसं जेजुरी सारखं स्थान आहे त्या ठिकाणी आपण चाललोय. बऱ्याच ठिकाणी चांदोरी आणि खंडेराव महाराजांचं आपण मंदिर वगैरे दाखवलं बरं का बऱ्याच व्हिडिओमध्ये. पण आजच्या व्हिडिओमध्ये आता थोडंसं नवीन आकर्षक आहे असं शहरामध्ये ही हनुमान खंडेराव महाराजांची टेकडी मित्रांनो. तर चला जाऊया वरच्या साईडला. बरंच अंतर चालून वरती जावं लागेल बरं का मित्रांनो आपल्याला. आणि जेवढे पण देवस्थान आहे मित्रांनो हे असं सगळे असे डोंगरावरती बरं का आपले बरेचसे, म्हणजे जसं आपण सप्तशृंगी मातांचं पण मंदिर वगैरे दाखवतो. बरेच वाहन मित्रांनो इथं एकदम वरती येत्या बरं का. आणि आपल्याला आता जायचं त्या पायऱ्या चढून चढून वरती, थोडेसे हातपाय वगैरे पण धुवून घेऊ बरं का आपण. आता किरण भाऊ लय पटपट वरती नेऊन गेले. कुठे गेले का नाही? इकडे गेले वाटतं किरण भाऊ, इकडे गेले ते थोडंसं मोकळं व्हायला गेले होते किरण भाऊ नेमके तिकडे. पाणी कुठे आहे हो? आता किरण भाऊ आम्ही हातपाय वगैरे धुवून घेणार मित्रांनो. आणि आता किरण भाऊ आता हातपाय वगैरे धुवून राहिले बरं का. चला आता आपण हातपाय वगैरे धुवून घेऊ मित्रांनो. किरण भाऊ चालले आता पुढं आणि आपण पण त्यांच्या पाठीमागून चाललोय बरं का समोरच्या साईडनं. आणि बऱ्याच अशा पायऱ्या वगैरे वलांडत वलांडत आपल्याला पार करून वरती जायचं आहे. आता बघू वरती माकडं वगैरे काय आहे का नाही म्हणून ते पण बघू. आणि भरपूर उंचावरती बरं का मित्रांनो हे असं इथं बरेच चाफ्याचे झाडं वगैरे दिसते पा. बरेच भाविक भक्त इथं आलेले दर्शनासाठी. आणि इथं असे झाडं वगैरे लावले पा मित्रांनो, पिंपळाचे चाफ्याचे जास्त झाडं लावले बरं का मित्रांनो. चला जाऊया वरती. आणि किरण भाऊ आता वरती वाट पाहू राहील आपलीवाली. मग तिकडे ध्वज लावला आहे मस्तपैकी. बरेच असे चाफ्याचे झाड लावले पाहिजे इथं.
आणि इकडच्या समोरच्या साईडला मस्त ध्वज वगैरे, दीपस्तंभ म्हणतो आपण याला ना. आता हा स्तंभ आहे आणि सुंदर असं हे डेडोनियांचे झाडं वगैरे लावले पा. एवढ्या पावसाळ्यात सुद्धा ते हिरवेगार आहे, पण त्याला फळ वगैरे काही येत नाही बरं का मित्रांनो. ते फळा फुलांचे झाडं पाहिजे. चला वरच्या साईडला जा, बरेच भावी भक्त आले. तर इथं दत्तात्रयाचं दर्शन घेतल्यानंतर आता आपल्या पुढच्या साईडला चाललोय बघा. चला बरं जाऊ पुढच्या साईडला. आता इथं चप्पल वगैरे काढून ठेवू आपण. आणि बघा पिण्यासाठी पाणी वगैरे पण बरंच असं केलं आहे. आणि कचरा टाकण्यासाठी अशा कुंड्या वगैरे ठेवल्या बघा का. जय मल्हार. तर ना आतमध्ये मस्त नंदी वगैरे यांचं दर्शन घ्यायचं आपल्याला नाही का. मस्त नंदी महाराजांचं दर्शन वगैरे करून बघा सुंदर असा नंदी मित्रांनो. आणि खंडेराव महाराज म्हटल्यानंतर महादेवाचं स्थान आहे बरं का मित्रांनो, म्हणजे महादेवाचे अंश आहे. इथं दोन नंदी मित्रांनो, ते पण महादेवाचं स्थान आहे. आणि इथं शिवलिंग वगैरे पण मस्तपैकी संपूर्ण असं त्या देवीचं संतोषी मातांची मूर्त वगैरे ठेवली. दर्शन करून आता आपण पुढच्या साईडला जायचं आहे. मी तर संपूर्ण प्रदक्षिणा दाखवली मित्रांनो. चला आता आपल्याला अर्धीच प्रदक्षिणा करायची, कारण महादेवाला अर्धीच प्रदक्षिणा चालते नाही का. तर चला कासव महाराजांचं दर्शन करून आता हा घंट्याचा नाद खूप मोठा असा घंटा लावला मित्रांनो. चला आतमध्ये जाऊया मस्त. येळकोट येळकोट जय मल्हार. असतो ना असं सुंदर असं खंडेराव महाराजांचं दर्शन झाल्यानंतर इकडे गणपती बाप्पा, आतमध्ये पण गणपती बाप्पा आणि वरती आपला जय मल्हार भगवा ध्वज बरं का आपला. तर वरती ध्वजाचं दर्शन एक फेरा मारून आपल्याला पुढच्या साईडला जायचं आहे, समोरच्या साईडला.
किरण स्मृती असं नाव दिलं मित्रांनो. संपूर्ण असं दर्शन घेतल्यानंतर आहे ना तर वरती पण पाण्याची वगैरे व्यवस्था आहे बरं का मित्रांनो. इथं नंदी वगैरे ठेवलेले आणि असं सुंदर असं दृश्य, असं सुंदर आपलं दर्शन झाल्यानंतर तर आपण पुढच्या साईडला बघू बरं का. पुढच्या साईडला काय काय आहे. बरेच भाविक भक्त सेल्फी वगैरे फोटो वगैरे काढून राहिले बरं का. इथं पिंपळाचं झाड पण आहे आपलं, सुंदर असे वडाचे झाडं वगैरे, चिंचाचे झाडं आणि असं सुंदर असं नाशिक शहर बरं का समोरच्या साईडला. आणि इकडं पलीकडच्या साईडनं खाली जात आहे मित्रांनो बरं का. तर आपल्याला थांबा चपला वगैरे घ्यावं लागेल किरण भाऊ, तिकडच्या साईडला जायला आहे ना चपला वगैरे घेऊन जावं लागेल. आणि किरण भाऊला पण झोप घ्यायला जायचं मित्रांनो. हे नाशिक शहर दिसतं बा आपल्याला, संपूर्ण असा नाशिक शहराचा नजारा दिसतो इथून. आणि आपण आहे ना खंडेराव टेकडी म्हणून या ठिकाणाला आलो होतो बरं का भेट देण्यासाठी. बरेच भाविक भक्त येतात इथं आणि बऱ्याच गाड्या वरती येतात बरं का मित्रांनो डायरेक्टली. आणि इकडं पाठीमागच्या साईडला थोडंसं गार्डन सारखं आहे आणि तिकडे काय आपल्याला जायचं नाही, आपल्याला वेळाचं थोडासा अभाव आहे, त्याच्यामुळं कमीत कमी वेळामध्ये दर्शन वगैरे करायचं होतं. हे बदामाचं झाड बरं का मित्रांनो, एकदम सुंदर आहे बघा, दाखवण्यासारखं आहे एकदम मित्रांनो. किरण भाऊ इकडे वाट पाहू राहिले आमचीवाली, तर चला जाऊया पुढच्या साईडला. चला आता खाली तिकडे समोरच्या साईडला थोडंसं जाऊ आपण. गीता सार दिलंय तिथं.
लहानपणापासून वाचत आलो.
आणि किरण भाऊ म्हणते लहानपणापासून वाचत आलो भाऊ असं. चला म्हणजे जो हुआ अच्छा हुआ, जो होगा वो भी अच्छा होगा, ठीक आहे. चला असं बरंच थॉट दिलेलं आहे. चला मित्रांनो असा एक सुंदर व्हिडिओ आम्ही बनवला बरं का. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुढच्या साईडला पण गार्डन आहे, पवित्र अशा ठिकाणी असं वृक्षारोपण केलेलं खूप असं छान वाटतं बरं का. आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये ना म्हणजे डोंगराला वगैरे रामशेज किल्ल्यावर जर गेलो असं एक एक झाड लावायचा प्रयत्न करत असतो बरं का आम्ही. आणि इकडच्याच व्हिडिओमध्ये किरण भाऊने आम्हाला अचानक इथं आणलं बरं का खंडेराव महाराज. इथं तुळशीचं रोपटं का होईना किंवा पिंपळाचं वडाचं असं झाड आपण डोंगरावरती लावण्याचा आमचा संकल्प आहे, तो आम्ही कंप्लीट करत असतो. कारण वृक्षारोपण केल्यामुळं मग उन्हाळा हिवाळा पावसाळा सगळे तिन्ही ऋतू एकदम समसमान राहतील नाही का. आणि झाडांची खूप आवश्यकता आहे मित्रांनो. एक वेळेस डेकोरेशनचे झाडं नाही लावले, शोचे झाडं म्हणतो आपण, ते नाही लावले तरी चालतील, पण काजू, बदाम, उंबर, पिंपळ, वड आणि निंबारा, आमच्या इकडं निमचं झाड, हे झाडं लावले पाहिजे, त्यांच्यापासून जास्तीत जास्त ऑक्सिजन भेटतो असं किरण भाऊंचं म्हणणं आहे. मग ते 100% योग्य आहे.
आणि आजचा आमचा डेली ब्लॉगमधला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला, हर हर महादेव आणि खंडेराव महाराज की जय. येळकोट येळकोट जय मल्हार, कडे पठार की जय, असा म्हाळसा बानाई की जय. असा आमचा किरण भाऊंचा आता जो उदो उदो होता तो म्हणून झालेला आहे. तर चला जाऊया आपण आता घरच्या साईडला. आता किरण भाऊ पण इकडे, चला जाऊया खाली आता मित्रांनो.